नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बिर्याणी तांदूळ अगदी मोकळा सुटसुटीत कसा शिजवायचा अगदी सोप्या पद्धतीने शिजून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आपण बऱ्याच वेळा व्हेज पुलावसाठी, व्हेज बिर्याणीसाठी, नॉनव्हेजच्या बिर्याणीसाठी तांदूळ हा अगोदर शिजून घेतो. तर अगदी सोप्या पद्धतीने मोकळा सुटसुटीत तांदूळ कसा शिजवायचा ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी इथे एक ग्लास बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तर आपल्याला स्वच्छ हा तांदूळ करून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला एक ग्लास तांदूळ घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी घालून हाताने तांदूळ असा छान असा चोळून आपल्याला त्यातले पाणी बाजूला काढून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी हा तांदूळ दोन वेळेस हाताने चोळून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. स्वच्छ तांदूळ धुवून घेतला की त्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे व आपल्याला भिजत हा तांदूळ पंधरा ते वीस मिनिट ठेवायचा आहे. तर पंधरा ते वीस मिनिट मी हा तांदूळ भिजत ठेवलेला होता. भिजल्याच्या नंतर आपल्याला इथे तुम्ही तांदूळ शिजवताना कढईमध्ये किंवा कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये कशातही शिजवू शकता. तर मी इथे कढईमध्ये हा तांदूळ शिजवणार आहे. तरी एक ग्लास तांदळासाठी आपल्याला इथे तीन ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला तिपटीने इथे पाणी घालायचे आहे. तर इथे तीन ग्लास कढईमध्ये मी पाणी घालून घेतलेले आहे. झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊन द्यायचे आहे. तर इथे सर्व तांदळातील पाणी बाजूला काढून घेतलेले आहेत व इथे आपल्या पाण्यालाही छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे पाण्याला उकळी आली की त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचे आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल. तेल घातलेले आहे. चवीनुसार आपल्याला त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे. उकळत्या पाण्यामध्ये मीठ घातल्याने आपले भात पांढरा शुभ्र होतो. तर इथे एक चमचा चवीनुसार मीठ घालून घेतलेला आहे. थोडासा लिंबाचा रसही घालून घेतलेला आहे. लिंबाच्या रसामुळे पण आपला भात पांढरा शुभ्र होतो. तर उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हा तांदूळ घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे उकळत्या पाण्यामध्ये हा सर्व तांदूळ कढईमध्ये घालून घेतलेला आहे. व्यवस्थित असा आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. तांदूळ शिजताना आपल्याला हलवायचा नाही. तर या पद्धतीने आपल्या इथे साठ ते सत्तर टक्के तांदूळ छान शिजलेला आहे. तर इथे गॅस मी फुल ठेवलेला आहे. फुल गॅसवरच आपल्याला तांदूळ शिजून घ्यायचा आहे. तांदूळ शिजल्याच्या नंतर आपल्याला जास्त वेळ मिक्स करून घ्यायचं नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने अगदी आपला छान असा तांदूळ शिजत आलेला आहे. तर मी इथे गॅस कमी केलेला आहे. कमी गॅस करून आपल्याला ह्यावर थोडेसे झाकण ठेवून घ्यायचे आहे व झाकण ठेवल्याच्या नंतर अगदी कमी गॅसवर आपल्याला आणखी पाच ते दहा मिनिट कमी गॅसवर हा तांदूळ शिजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपण पाण्याचे प्रमाण जास्त वापरल्यामुळे ह्यामध्ये भरपूर असे पाणी आहे. तर झाकण ठेवून मी हा तांदूळ शिजून घेतलेला आहे. तर शिजून घेतल्याच्या नंतर हा सर्व तांदूळ बाजूला मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत आपला इथे बिर्याणीच्या तांदळासाठी किंवा व्हेज पुलावसाठी आपला इथे तांदूळ बनवून तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीचा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मोकळा सुटसुटीत बिर्याणीचा तांदूळ घरच्या घरी बनवू शकता व ह्या पद्धतीने अगदी छान असा आपला इथे मोकळा सुटसुटीत बासमती तांदूळ कसा तयार करायचा ती आज मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवा. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये आपण लवकर नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.